मी आता त्याच्या आंदोलनात जरा सुद्धा किंमत देत नाही आणि संपूर्ण जो समाज जो होता त्याला सुद्धा कळून चुकलेला आहे की ह्या जरांगेमध्ये काही दम नाही.
वारंवार मराठा आरक्षणाला विरोध करणं, मराठवाड्यामध्ये जाऊन ओबीसी नेते एक करून जरांगे पाटलांच्या विरोधात सभा घेणं हेच छगन भुजबळ यांनी महायुती सरकार येण्याच्या आधी काम केलं होतं आणि पुढे जाऊन त्यांना कुठेतरी हे चांगलंच नडलं. महायुतीचं सरकार आलं आणि त्यांना मंत्रिपदावरून कायमचं दूर ठेवलं. अजित पवारांनी हे सर्व मराठा आरक्षणाला विरोध करणं, जरांगे पाटलांना वारंवार हिनवणं आणि ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद लावणं हे छगन भुजबळ काम केलं होतं. म्हणूनच त्यांना कुठेतरी मंत्रिपदापासून दूर ठेवलं होतं अशा चर्चा सुरू होत्या. परंतु आता जरांगे पाटील येत्या ऑगस्टमध्ये मुंबईची वारी पुन्हा करणार आहेत. त्याच आधी छगन भुजबळ हे मनोज जरांगे पाटलांना कुठेतरी हिनवण्याचं काम करत आहेत.
मी आता त्याच्या आंदोलनात जरा सुद्धा किंमत देत नाही आणि संपूर्ण जो समाज जो होता त्याला सुद्धा कळून चुकलेला आहे की ह्या जरांगेमध्ये काही दम नाही. मागच्या निवडणुकीला सांगितलं सगळ्यांना उभं करायचं आहे, सगळ्यांनी फॉर्म मागितले, मग सांगितले की आता मी ठरवतो. फक्त येवल्यामध्ये आला माझ्या मतदारसंघामध्ये, पण लोकांनी त्याला सुद्धा ऐकलं नाही आणि शेवटी मला चांगल्या मताने निवडून. मी आता त्याच्या आंदोलनात जरा सुद्धा किंमत देत नाही आणि संपूर्ण जो समाज जो होता त्याला सुद्धा कळून चुकलेला आहे की ह्या जरांगेमध्ये काही दम नाही.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेआधी हाच प्रकार झाला होता. जरांगे पाटील संपले, जरांगे पाटलामध्ये दम राहिला नाही असं वारंवार छगन भुजबळ यांच्यासारखे नेते म्हणत होते. मग हेच पुढे चालून भाजप सरकारला महाराष्ट्रात चांगलाच दणका बसला होता. लोकसभेमध्ये जरांगे फॅक्टर चांगलाच चालला आणि भाजपाचं चांगलं नुकसान झालं. आणि आता देखील स्थानिक स्वराज्य संस्था याच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. छगन भुजबळ हे बोलूनच पुन्हा आपले पक्ष आणि सरकारचं नुकसान करणार काय?
जरांगे काही त्यांच्या समर्थकांसह मुंबईला निघणार आहे, तिथे चक्काजाम करणार आहे.
काय त्याचं घेऊन बसलाय तुम्हाला? आज एक उद्या बोल, उद्या एक बोल. काय
जरांगे काही त्यांच्या समर्थकांसह मुंबईला निघणार आहे, तिथे चक्काजाम करणार आहे.
काय त्याचं घेऊन बसलाय तुम्हाला? आज एक उद्या बोल, उद्या एक बोल.
पण मंडळी, छगन भुजबळ आताच जरांगे पाटलांवरती खालच्या भाषेमध्ये का बोलायला लागले आहेत? कारण आता स्वराज्य संस्था या निवडणुका जवळ आल्या आहेत. कारण ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद पुन्हा कुठेतरी लागण्याचं दिसून येत आहे. कारण हाच फायदा सरकार उचलत आहे आणि जरांगे पाटील हे मुंबईला निघाले म्हणजेच आता छगन भुजबळ वारंवार बोलून हे ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावण्याचं काम कोणी करत आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.